भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त दौड स्पर्धेला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. गुरुकुल बहुउद्देशीय संस्था व तुषार भारतीय मित्र मंडळाच्या वतीने ही स्पर्धा 21, 10, 8 व 3 किलोमीटर अशा चार वेगवेगळ्या गटांमध्ये घेण्यात आली. नेहरू मैदानातून सकाळी 6:30 वाजता हिरवी झेंडी दाखवून स्पर्धेला शुभारंभ झाला. माजी मंत्री प्रवीण पोटे, रणजित पाटील, ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे, जयंत डेहणकर, तुषार भारतीय यांच्यासह अन्य मान्यवर मंडळी उपस्थित होती. प्रत्येक गटातल्या विजेत्यांना पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. यामध्ये शेकडो स्पर्धकांनी हिरिरीने भाग घेतला होता. Vidarbha news bureau, Amravati.
अमरावतीकर जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद या आयोजनाला दिला आहे. राज्यातून प्रत्येक जिल्ह्यातून या ठिकाणी प्रतिनिधी आलेला आहे आणि एक स्पोर्ट्सचं वातावरण या पूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये आणि अमरावती शहरामध्ये झालं आहे. उदंड प्रतिसाद आम्हाला या संदर्भात मिळालेला आहे. 5 लाख रुपयाचं बक्षीस आपण दिलं आहे वेगवेगळ्या ग्रेडमध्ये. 21 किलोमीटरमध्ये आपण 51,000चं पहिलं बक्षीस ठेवलेलं आहे की जो खुला गट आहे आणि बाकी विविध 31,000 आहे, 21,000 आहे, 11,000 आहे. पण 5 लाखाची बक्षीसं आपण धावपटूंसाठी ठेवलेली आहे आणि त्याचबरोबरीने इतर उत्तेजनार्थ पण आपण बक्षीस ठेवलेलं आहे. काही लोक परराज्यातून आलेले आहे, त्यांची पण आपण वेगळी व्यवस्था त्याचवेळी केली की त्यांनी हिरमुसलं होऊन जाऊ नये आणि म्हणून त्यांना पण आपण यावेळी प्रोत्साहनात्मक बक्षीस देणार. 2.5 महिन्यापासून याच्या मागे आहोत. समित्या केल्या वेगवेगळ्या प्रकारच्या, वेगवेगळ्या प्रकारचं प्लान केला, कुठून लोक आली पाहिजे, कशा पद्धतीने अमरावतीकर शहर जनतेला हे दिसलं पाहिजे की हे मॅरेथॉन आहे, कारण की अमरावती शहरात इतक्या मोठ्या प्रमाणात मॅरेथॉन होत नव्हती. आपण पुणे, मुंबई हेच आपण सगळं बघत आणि म्हणून मला असं वाटतं की शहरातून आम्ही यावेळी हा रूट घेतलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आता अमरावतीकर जनता चौका चौकात उभं राहून मॅरेथॉनच्या स्पर्धकांचं स्वागत करत आहे.
प्रणित सोनी व्यासपीठाजवळ संपर्क करा. चेतन गावंडे, चेतनजी गावंडे यांना. प्रणित सोनी.
हा मला.
आपली स्वागत करत आहे स्पर्धकांचं, जोरदार टाळ्या वाजवायच्या. विजेता स्पर्धकांनी त्यांचे टोकन व्यासपीठावर डाव्या बाजूला जे सर बसलेले आहेत त्यांच्याकडे यायचं आहे. दोन तीन कार्यकर्त्यांनी इथे व्यासपीठावर संपर्क करायचा आहे, युवा मोर्चाचे कार्यकर्ते.
सौरभ गावंडे, अनंत गावंडे, तुषार चौधरी, अखिलेश किल्लेदार, आपण व्यासपीठाजवळ यायचं. हा नंतरचा विषय आहे, मात्र सहभाग हाच मोठा विषय आहे मॅरेथॉनमध्ये. त्यामुळे प्रत्येक स्पर्धकाकरिता आपण टाळ्या वाजवून त्यांचा उत्साह वाढवावा, उपस्थितांना विनंती आहे. अजिंक्य, हा पूर्ण पॅसेज तिथून.